महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्यव्यापी हल्लाबोल आंदोलन, प्रलंबित मागण्यांसाठी एल्गार. सिंधुदुर्गनगरी, नऊ जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यव्यापी हल्लाबोल आंदोलन पुकारले होते. पेन्शन योजना, संच मान्यता, शिक्षण सेवक पद्धत, कमी पटसंख्येच्या शाळा बंद करणे, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शाळांमधील सुविधा यांसारख्या अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून प्राथमिक शिक्षकांचे विविध प्रश्न प्रलंबित होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा होता. शिक्षकांनी केलेल्या अनेक निवेदने आणि आंदोलनानंतरही यावर ठोस निर्णय झाला नव्हता, ज्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी होती. याव्यतिरिक्त संच मान्यतेचा प्रश्न, शिक्षण सेवक पद्धतीमुळे होणारे शोषण, कमी पटसंख्येच्या नावाखाली शाळा बंद करण्याचा घाट आणि त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान हे मुद्देही अत्यंत गंभीर होते. शिक्षकांच्या मते यामुळे केवळ शिक्षकांचेच नव्हे तर विद्यार्थ्यांचे भवितव्यही धोक्यात आले होते. गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आवश्यक सोयीसुविधा आणि पायाभूत सुविधांचा अभाव हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा होता, ज्याकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. आजच्या या हल्लाबोल आंदोलनात राज्यभरातील प्राथमिक शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. विविध जिल्ह्यांमध्ये निदर्शने, मोर्चे आणि धरणे आंदोलने करण्यात आली होती. शिक्षकांनी आपल्या मागण्यांबाबत घोषणाबाजी केली होती आणि शासनाला या प्रलंबित प्रश्नांवर त्वरित तोडगा काढण्याचे आवाहन केले होते. शिक्षक समितीच्या प्रतिनिधींनी सांगितले की आम्ही अनेक वर्षांपासून आमच्या हक्कांसाठी लढत आहोत, परंतु सरकार आमच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. आजचे हे आंदोलन सरकारला जागे करण्यासाठी होते. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील. या आंदोलनामुळे राज्यभरातील प्राथमिक शिक्षकांच्या समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या आहेत. आता सरकार या गंभीर प्रश्नांवर कधी आणि काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिक्षकांचे हे हल्लाबोल आंदोलन शासनावर दबाव निर्माण करून त्यांच्या प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यास मदत करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
इधर से बोल, कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन.